करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. आजचा दिवस मांगल्याचा, आजचा दिवस भारतीयांचा, तुमचा, माझा, सर्वांचा देशप्रेमाने ओतप्रोत भरलेला, देशभक्तीने सुगंध दरवळलेला आजच्या या मंगलमय सोहळ्याचे प्रमुख अध्यक्ष, व्यासपीठावरील प्रमुख अध्यक्ष, ईश्वरतुल्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, माझे पहिले वंदन या मातृभूमीला, जिच्या मातीत अनेक क्रांतिकारकांनी जन्म घेतला. माझे दुसरे वंदन या तिरंग्याला, जो आपल्या स्वतंत्र भारताचा साक्षीदार आहे. माझे तिसरे वंदन छत्रपती शिवाजी महाराजांना, ज्यांनी आपल्या स्वराज्याचे बीज मातीच्या कणाकणात आणि माणसाच्या मना मनात रुजवलं. आजचा आज आपण इथे जमलो आहोत स्वातंत्र्य दिना सेलिब्रेट करण्यासाठी. जन्माच्या पहिल्याच दिवशी सर्वांना माहीत असते की महात्मा गांधी कोण होते, सुभाषचंद्र बोस कोण होते, हे कोण होते, ते कोण होते, हे नेता होते, ते नेता होते, शिवाजी महाराज कोण होते. पण यातील एक तरी गुण आपण आत्मसात करतो का? नाही. द्रोणाचार्य कोण होते, एकलव्य कोण होते, हे सर्वांना माहीत आहे. पण कुठे आमचे द्रोणाचार्य, कुठे आमचे एकलव्य, याचा आम्ही विचारच केला नाही. तिरंगा, तिरंग्यात तीन रंग असतात, मध्ये एक अशोक चक्र असते, हे सर्वांना माहीत आहे. पण त्या अशोक चक्राचं महत्व काय, त्या तीन रंगांचं महत्व काय, ज्याचा आम्ही कधी विचारच केला नाही. पण कटप्पाने बाहुबलीला का मारलं याचा आम्ही जरूरच विचार करू. मला एक सांगा, हिंदू किंवा मुसलमान यातील कोणत्याही जातीच्या मा- माणसाला इथे घेऊन या आणि त्यांचं रक्त चेक करा. रक्ताचा रंग लालच असणार ना? मग आपण का रंगांवरून भांडतो? नारंगी रंग याचा, हिरवा रंग त्याचा. आपण पाकिस्तानाशी भांडण करतो, का करतो? आपलं भांडण कोणत्याही जाती किंवा धर्माविरुद्ध नाहीये. तर एक छोटीशी गोष्ट घ्या ना, कुत्रा. कुत्र्याला जर आपण दगड मारला तर तो भुंकल्याशिवाय राहणार नाही. पण त्याला जर आपण बिस्किट दिलं तर तो आपल्या बिस्किटाची मान राखेल, इमानदारी राखेल. पण ती पाकिस्तानीने कुठेतरी चूक केली. आपण दिलेल्या बिस्किटाची मान न राखता, इमानदारी न राखता तो भुंकणं चालू केलं. आपल्या भारताची शान भारत माता आहे, ती एक स्त्री आहे. आपल्या भारतात किती स्त्रियांचा आदर केला जातो, किती स्त्री भ्रूण हत्या होतात, याचा कोणीतरी विचार केला पाहिजे. आझादी म्हणजे आपण ब्रिटिशांच्या तावडीतून सुटलो, पण आपण आपल्याच तावडीत किती सापडलोय याचा कुठेतरी विचार केला पाहिजे. महात्मा गांधींना चांगले आणि वाईट बोलणारे खूप होते, पण महात्मा गांधी हे चांगले होते म्हणूनच आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालं. म्हणून म्हणतात ना, इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाहीत आणि इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाहीत. हा एक इतिहास आहे.
आपला नौजवान देशाच्या सीमेवरती लढाई करतो, ते आपल्या देशासाठी तो बलिदान देतो. पण आपण काय करतो? परीक्षेत नापास झालो, केलं सुसाईड. ह्याने धोका दिला, केलं सुसाईड. म्हणूनच म्हणतात, जमाने भर में मिलेंगे बहुत आशिक कहीं, जमाने भर में मिलेंगे बहुत आशिक कहीं, पर वतन से कोई सनम नहीं होता. सोने से मिट गए और नोटों पे लिपट लिपट गए, सोने में मिट गए और नोटों से लिपट गए, पर तिरंगे से अच्छा कोई कफन नहीं होता, तिरंगे से अच्छा कोई कफन नहीं होता. प्रयत्न करत रहा, हे कोणीतरी म्हटलंय. लहरों से बढ़कर नौका पार नहीं होती, लहरों से बढ़कर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो. क्या कमी रह गई उसे समझो और उसमें सुधार करो. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. शेवटी जाता जाता फक्त एवढंच म्हणेल, ना ही मेरी उम्र बड़ी है, ना ही मेरा नाम बड़ा है, ना ही मेरा रूप बड़ा है. मुझे सिर्फ छोटी सी बात पर गर्व है कि मैं हिंदुस्तान का हूँ, हिंदुस्तान मेरा है. जय हिंद. Thank you.